ते खायची खूप चव आली होती आणि आज त्याने आणले आहेत बांगडे. तर आपण पाहताय बांगडे इथे त्यांनी फ्राय करायला ठेवलेत. 4-5 दिवस सारखा तो म्हणत होता की मला मासे खायचे आहेत, मासे खायचे आहेत, तर त्याने आत्ता मासे आणलेत. आपण पाहताय कामातून येऊन सगळी साफसफाई झाली आणि आता इथे हा भांडी घासायचं काम करतोय. मासे साफ कधी केलेस? किती रुपयाचे बांगडे आणले? किती आले? आणि 50 रुपयाचे 4 बांगडे घेऊन आलेत. सगळ्याचे फ्राय केलेस? तर ह्याने आणले होते बांगडे आणि त्याने इथे फ्राय करायला ठेवलेत. वास तर चांगला आहे, त्याचा सुगंध येते मस्तपैकी. आणि इथे बांगडे हे फ्राय होत आहेत, आपण पाहू शकता. हे कायला पलटी मारायचं आहे काय? थांबायचं आहे काय? सगळेचे सगळे फ्राय केले? मग उद्या हे डब्यासाठी की आत्ता खाणार सगळे? डब्यासाठी त्याने हे केलेत. त्याचं 4-5 दिवस चाललं होतं की मासे खायचे आहेत, मासे मासे खायचे आहेत. तर आज त्याने हे बांगडे घेऊन आलेत. बांगडे त्याने मस्तपैकी आता साफ करून इथे फ्राय करायला ठेवलंय आणि तो बाहेर आता भांडी घासतोय. मस्तपैकी मसाला लावलाय त्याला त्याने. एकटा घरी आहे तो. विशाल, काकाने बांगडे बनवलेत बघ, कसे वाटले तुला? मुंबईतून इथे यावं लागेल खायला. काका एकटाच आहे बाई इथे आता. विशाल, विशालने लगेच बघितलं ना तिथे. विशाल विचारतो मी पण येऊ काय म्हणून, मला पण पाहिजेत. तर असे इथे बांगडे फ्राय चाललेले आहेत. आणि हा मला वाटते तेल वापरतो सनीचं, सनीचं गोडे तेल आहे. सनफ्लावर, सनफ्लावर हा बाहेरून बोलतोय, सनफ्लावर आहे ते. विशालला बांगडे आवडले, येतोय बोलतो. तर इथे बांगडे फ्राय होत आहेत आणि त्याचा जो सुगंध आहे ना तो सगळ्या पूर्ण त्याच्या पडवीत रूमभर सगळीकडे पसरला आहे. मी तर काय मासे खात नाही, पण एकंदरीत वास तर चांगला येतोय.
तर मासे फ्राय होत आहेत आणि आज ह्यांनी काय बनवलंय जेवायला बघूया. इकडे भात उरलाय त्याचा, सकाळी भात बनवला होता ना रे? सकाळी भात बनवलेला उरला इथे. आणि याच्या तिकडे चपाती भाकरी वगैरे असेल. किचन कट्टा आपण पाहू शकता, हे सगळा साफ एकदम मस्त चकाचक करून ठेवला आहे आणि इकडे. आणि आता हा भांडी धुवून आलेला आहे, त्यातही भांडी लावायचं काम एकदम युद्ध पातळीवर चालू आहे. किती भांडी, सकाळची सगळी भांडी घासलीस की काय? सकाळची सगळी भांडी घासून आत्ता त्यांनी घातले. सकाळी जाताना ऑफिसला जाताना घाई होते. ते मासे दुसरी बाजूला फ्राय कसे करणार मग, कसं समजायचं? इकडे हा जो मासा राहिलाय त्याला तेल लागलंय नाही.
टाकायचं आता.
हा, ह्या एवढ्याच तेलात हे करणार. आता परत तेल टाकतोय. मसाला बनवला असता की त्याच्यात लावायसाठी की इथं आल्यावर केलं आता काय?
इथं आलं.
अगोदरच नाही टाकलं.
टाकलं होतं.
आता किती वेळ फ्राय मग आज त्या माश्या ह्याला मांजराला काय टाकलंस की नाही?
दोन टाकले.
आज मग आज पोट भरलं असेल त्याचं.
नाही तर ओकायचं त्याला.
हा
खाऊन ओकायचं नाही.
हा. आता मासे आता पलटी करायचं काम चालू आहे. दुसऱ्या बाजून पण त्यांना तो भाजणार. आता मला दिसू दे ना, तुझा हात दिसतोय. लोकांना रेसिपी दिसली पाहिजे. Deepak recipe, Deepak kitchen, Madhura recipe तसं दीपक रेसिपी, सरिताज किचन तसं दीपक किचन. लोक बघतील तरी तू काय फ्राय करतोस ते मासे, तुझी पद्धत तरी, तुला जसं येतंय तसं करतोस तू. चिपकला खाली तो मासा.
नाही, चिटकलं कुठं?
नाही चिपकला?
लगेच काढायला लागतं.
तू एकदाच सगळे मासे टाकायचे, थोडे थोडे टाकायचे ना, पूर्ण एक एक फ्राय असे दोन दोन टाकायचे पीस होते, मग ते व्यवस्थित फ्राय झाले असते. तो माशाचं वाटतं आलं. मसाला राहिलाय काय त्याला माशाला?
नाही, अंडी आली.
हा, असंच करतात फ्राय नक्की काय? त्याला पीठ लावलं होतं? पीठ पण लावतात ना
पीठ लावतात. पीठ नाही,
माशाला? ते मसाला लावताना अगोदर पिठात पण हे करतात.
चण्याचं पीठ पण लागतं.
चण्याचं की तांदळाचं?
चण्याचं पीठ.
चण्याचं टाकतात काय?
चांगलं वाटतं. कधी विचार करत होता?
हा काय विशाल नाही तर बघ, मला पण लिहिलंय.
काय बोलतो?
मला पण.
हो, त्याला बरं होतं ना नाकाला कानाला तो चहा घालतो, चहा जराशी.
चहा राहू दे.
बस जराशी घे ना कुत्रे. जराशी. पाणी आलं होतं मला आमच्या इकडे आलं होतं नाही कंप्लीट केलं.
आलं होतं वाटतं पाणी. नाही, आज नव्हतं.
ना आमच्याकडे तो आला होता इकडे राऊंड मारायला. तू आता घेऊन ना खाऊन खावा चालत तुला येतच नाही. बरं येतोस काय? हलवा देत होती 50 रुपयाला एक हलवा.
काय 50 रुपयाचे हलवा मिळत होते काय एक?
एक
मग काय बरोबर आहे, हलवा बरोबर आहे की बांगडा बरोबर आहे?
हलवा असा आहे एक कोणाला कोणाला तुला 50ला दोन दे.
हा मग
नाही होत हलवा काय 50 ला एक दे हा. तर 50
आता इथे बांगडा फ्राय चाललेला आहे आणि इथे आता ही चहाची तयारी चालू आहे.
जातो दिसते.
इथे मी आणि हा दीपक भाऊ. तर मित्रांनो, बांगडा फ्राय एकदम मस्तपैकी चाललाय इथे आपण पाहताय.
तुला पाहिजे का बांगडा?
काय ते मला कशाला बांगडा, मी कुठे खातोय?
तुझ्या मम्मीला काय
नको राहू दे, तू आणलास तुझ्या डब्याला घेऊन जा ना तू.
डब्यालाच आणलं
हा मग डब्यासाठीच आणलायस ना?
वेज
नेक्स्ट टाइम येशील त्या घेऊन येशील तेव्हा दे. हे आज काय, हा आज तुझा भोका जाम खुश असेल बांगडा फ्राय बघून.
थोडी थोडी चाल दिली.
हा तर बांगडा फ्राय आता होतोय. मसाला जो बांगड्याला होता तो बाजूला झालाय. आमचा हा जो आचार्य आहे तो नवीन नवीन आहे, त्याच्यामुळे ते काय जसे आता फ्राय होत आहेत तसेच होणार आहेत ते. माशाचा जो मसाला होता तो बाजू बाजूला झालाय. गपरे काय बरोबर बोलतोय तू, खरं प्रॉपर शिकायला पाहिजे होतास मासा कसा फ्राय करतात तो.
प्रॉपर नाही, बरोबर केला.
बरोबर केलाय. त्या माशाचं जे आतमधचं मांस आलंय ते बाहेर आलंय. त्याला माशाला जे परफेक्ट जसा मसाला लागतो ना तो मसाला लावलाच नाही तू. हा बरोबर लागलाय तो, फ्राय पण झाला पाहिजे व्यवस्थित.
बरोबर आहे.
आधी यूट्यूबवर बघायचं होतं किंवा वहिनींना फोन करायचा होता.
कशाला
का मग तू एकदम माहीर आहेस की काय मासे बनवण्यात?
साफ केलं म्हणजे माहीतच आहे.
हां, साफ केलेस म्हणजे माहीर आहेस माहिती आहे. तो विशाल विचारतो येऊ काय, तर काय सांगू त्याला? ये विशाल ये रे बांगडा खायला. पण हे बांगडे बघून आता तुला समजत असेल माशाला किती मसाला लागलाय तो. मसाला सगळा तेलात सगळा मिक्स झाला आहे. आणि इकडे चहा बनते. ह्याला काय कसा पण मासा असेल तरी खाणारच आहे तो फ्राय झाल्यावर. इथे आमची आत्ता चहा बनायला सुरुवात झाली आणि इकडे हा मासा फ्राय होतोय. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण पाहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. हे गावाचे आपले रोजचे जे व्हिडिओ आहेत ते मी लाईव्ह येऊन करतो आणि आपण पाहता त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जे व्हिडिओ असतील त्याच्यावर कमेंट करा आणि आपले हे व्हिडिओ पाहत राहा. इथेच थांबतो. धन्यवाद.